नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण आज जे लोडिंग बघणार आहोत ते एका सरपंच साहेबांचं नगरमधल्या साडेबाराशे जे आपल्याला सफेद जी जांभळ आहे ती रोपं भरायची आहे, त्याचा हा व्हिडिओ होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जांभळाविषयी ज्या काही किरकोळ गोष्टी आहेत, छोट्याशा टिप्स पण खूप महत्त्वाच्या अशा टिप्स त्या ह्या आपल्याला ह्या व्हिडिओमधून मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण ह्या व्हिडिओमध्ये जशी आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे तशीच आपल्याला ही प्रत्येक व्हिडिओमधून आपल्याला ही माहिती मिळत असते आणि ही आपल्याला उपयुक्त ठरत असते. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आपले पाहून बऱ्याच शेतकऱ्यांनी आजपर्यंत चांगल्या बागा डेव्हलप केलेल्या आहेत. आता त्यामध्ये ह्या शेतकऱ्यांनीसुद्धा आपल्याकडनं पहिली जवळजवळ हजार बाराशे सप रेग्युलर जी जांभळ असेल kokan bahadoli त्याची प्लांटेशन केली असेल, केशर आंब्याचं प्लांटेशन केलेलं आहे आणि ते सक्सेसफुल आहे. आता दोन वर्षापूर्वी त्यांनी जी kokan bahadoli जांभळीची जी लागवड केली होती त्याची आता बाग ती चालू आहे. आता त्यांचे मॅनेजर असतील ते सुद्धा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, स्वतः साहेबसुद्धा आहेत. आता आपण हे सर्व या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आता मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आता आपल्या मेन व्हिडिओकडं जाणार आहोत. तर आता पहिली गोष्ट सांगायची म्हणजे मित्रांनो, आता ही साडेबाराशे जी जांभळ भरायची आहे ती आपली लोसर पाथर्डी जिल्हा अहिल्यानगरमधले सरपंच श्री गीते पाटील म्हणून आहेत, अनिल जगन्नाथ गीते म्हणून आहेत. आता हे आपले जुने कस्टमर आहेत अर्थातच, आणि त्यांच्यासाठी आता ही आपली सफेद जांभळाचं जे काय रोप आहे, दोन वर्षाचं कलम आहे रोप म्हणण्यापेक्षा. आणि बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं फ्लावरिंग फ्रुटिंग आलेली रोपं आपण भरत आहोत. आणि अशा पद्धतीनं पांढरी जांभळ म्हटली तर लवकर उत्पादन चालू होणारी अशी ही व्हरायटी आहे. आपल्या कोकण भाडोलीपेक्षा ह्या पांढऱ्या जांभळीला लवकर बहार लागतो आणि आपल्याला लवकर जांभळ ही विक्रीसाठी येत असत्या. तर आता बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आता साडेबाराशे झाडं म्हणजे जवळजवळ आता ही तीन ते चार किलोची बॅग आहे आणि जर वजन म्हटलं तर चार पाच टन हा माल होणार आहे. कारण त्याचबरोबर आपण मडी या गावासाठी शेख म्हणून आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण ह्या गाडीमध्ये रोपं भरणार आहोत, ते सुद्धा आपण पुढं पाहणार आहोत. तर मित्रांनो, जांभळ म्हटलं तर जनरली आपल्याला पंधरा बाय पंधरावर लागवड असते, एकरामध्ये दोनशे झाडं बसतात. आणि जांभळ म्हटलं तर पांढरे आणि जी रेग्युलर kokan bahadoli आहे अशा दोन जाती आहेत. त्याचबरोबर थाई जांभळ असेल, राई जांभळ असेल, अशा विविध जातींची सुद्धा जांभळ रोपं येत असतात.
तर जास्त प्लांटेशन म्हटलं तर कोकण बहाडोलीचं आहे. कोकण बहाडोलीची सुद्धा दोन वर्षाची आपल्याकडं रोपं असतात आणि लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या पुढच्या दोन वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आता पांढरी जांभळ जी आहे ती आपण थोडी कमी अंतरावर बारा बाय बारावर लावली तरी चालणार आहे. आणि बघू शकतो आपण की त्याला मोहर हे लवकर येते. आता ह्याला दोन वर्षामध्येच झाडाला ह्या मोहर आपल्याला दिसतोय. अशा आपल्याकडं जुन्या लॉटमधली सुद्धा झाडं आहेत की त्याला फळं लागूनच गेलेले आहेत, त्याचं फळसुद्धा आपण टेस्ट केलेलं आहे. आणि मित्रांनो, जांभळ म्हटलं तर पहिली गोष्ट जांभळाचा जो बहार आहे तो आता ह्या महिन्यामध्ये, म्हणजे आता आपण हा जो व्हिडिओ बघतोय तो फेब्रुवारीमध्ये, आज पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे, तर फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत याला मोहर लागत असतो. kokan bahadoli जांभळ असेल किंवा सफेद जांभळ असेल तर त्यासाठी आपल्याला त्याला ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये ताण देणं असेल, इत्रेलची फवारणी असेल, त्यानंतरनं आपल्याला फवारणीमध्ये वरनं त्याला बहार लागावा यासाठी बूम फ्लावर असेल, कीटकनाशक बुरशीनाशकसुद्धा फवारणी करावी लागते. आणि अशा पद्धतीनं हे नियोजन केल्यानंतर आणि आपल्याला हे बहार येत असतो आणि मार्चच्या सुरुवातीपर्यंत हा मोहर फुललेला असतो आणि एप्रिल मेमध्ये तर आपल्याला ही जांभळ खायला मिळत असते. तर अशा पद्धतीने हे शेड्यूल असतं आणि त्यासाठी प्रॉपर नियोजन करायचं असतं. आता जांभळ म्हटलं तर ज्यावेळेस जांभळ पिका पिकायण्याच्या स्टेजमध्ये येतं तर त्याला आपण फक्त सिंपल पाण्याची एक फवारणी घेतली तर जांभळ पिकायला मदत होते. हे एक छोटीशी आपल्या व्हिडिओमधली टिप्स आहे. आता व्हिडिओ लास्टपर्यंत पहा यासाठीच म्हणतो, कारण व्हिडिओमध्ये सुरुवातीला तर आपण त्या गोष्टी बोलल्या जात नाहीत, इंट्रोडक्शन ह्या सगळ्या झाल्यानंतर, त्यामुळे व्हिडिओ हा असा लास्टपर्यंत पाहत जा जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळते. आता हा एक झाला विषय. आणि दुसरी गोष्ट, आता आपण हे जे गीते पाटलांचं जे लोडिंग करतोय ते आज आज लोडिंग करतोय, उद्या त्यांना रोपं घरपोच मिळणार आहेत. आता बाकी त्यांची टीम तिथं खत पाणी जुन्या झाडांचं शेड्यूल चालू आहे. त्याचबरोबर आता हे उद्या उतरल्यानंतर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये लागवडीचं नियोजन आहे. तर मित्रांनो, आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन असेल हे सर्व आपल्याला आपल्या नर्सरी थ्रू मिळत असते. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर एक वेळ अवश्य आपल्या नर्सरीला भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. आता गीते पाटील पहिल्या वेळेस आले होते, दुसऱ्या वेळेस भाव आले होते त्यांचे आंब्यासाठी, आणि ह्या वेळेस आपल्याला आता त्यांनी ऑनलाईन डायरेक्ट पेमेंट केल्यानंतर आपण त्यांची ही रोपं लोड करत आहोत. आज रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे आणि अशा पद्धतीनं हे काम चालू आहे. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.